गजानन महाराज यांची पालखी दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी भैया चौक ते मरियाई चौक येथून पंढरपूरकडे जाणार असल्याने त्या मार्गावरील असलेला लोखंडी पोल पहाटे सकाळी सहा वाजता काढणार असल्याची माहिती रेल्वे व्यवस्थापक दोहरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर यांना भ्रमणध्वनीद्वारे दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेल्या मागणीला यश आले आहे. दिनांक दोन जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रेल्वे व्यवस्थापक दोहरे यांना भैया चौक येथील लोखंडी पोल काढण्यात यावे, अन्यथा जेसीबीच्या साहाय्याने लोखंडी पोल बाजूला करून पालखीचा मार्ग मोकळा करून देऊ असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. त्याचीच दखल घेत गजानन महाराज यांच्या पालखीचा मार्ग मोकळा केला आहे. पहाटे सहा वाजता लोखंडी पोल काढून हाईट बॅरिकेटिंग बसवण्यात येणार आहे. यावेळी सी आर पी एफचे पन्नास जवान त्या ठिकाणी तैनात करणार आहे, अशी माहिती रेल्वे व्यवस्थापक दोहरे यांनी दिली असल्याची माहिती उपजिल्हाप्रमुख गणेशकर यांनी दिली. मरियाई चौक येथे पालखीला येणारा अडथळा शिवसेनेने दूर केल्याने व पालखी मार्ग मोकळा होत असल्याने स्थानिक नागरिकांनी आभार व्यक्त केले आहे.